आजकाल बापना सांगत होते की इथल्या काही लोकांनी, आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाटी केली, आणखी कोणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला. किती गमतीची गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही, जाहीर बोलायचं नाही, आणि तसं बोललं तर त्यांना दमदाटी. इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी झाली. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही ते ठिकाणी निवडून आला. आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घाला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना ते त्याप्रमाणे तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडायची नाही.
शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे आदरणीय अजितदादांची साथ सोडून आपल्यासोबत येणार आहेत आणि म्हणून साहेब तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून या. परंतु कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रत्यक्षात आल्यावर साहेबांनी देखील संपूर्ण परिस्थिती पाहिली आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यांनी देखील साहेबांना चुकीच्या पद्धतीने माहिती देऊन कार्यक्रमावरती झाकण टाकण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला की साहेब सुनील शेळकेने या ठिकाणी काहींना दम दिला, काहींना फोनद्वारे कार्यक्रमाला जाऊ नका असं सांगितलं आणि साहेबांची आणि कार्यक्रमाची वेळ मारून नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु साहेबांनी देखील या वक्तव्याची किंवा सांगितलेल्या पदाधिकाऱ्याची दखल घेऊन जर साहेबांनी वक्तव्य केलं असतं तर ठीक होतं, परंतु कुठली शहानिशा न करता डायरेक्ट साहेबांनी जे काही वक्तव्य केलं, सुनील शेळकेंवरती व्यक्तिगत जी काही टीका केली साहेबांनी का केली हे मी पुढच्या आठ दिवसाच्या आतमध्ये साहेबांना भेटून विचारणार. शेवटी आजही साहेब आमच्या दृष्टीने श्रद्धे आहेत आणि उद्या देखील असणार आहेत, परंतु आपण चुकीची माहिती न का खरी माहिती आहे ही न जाणून घेता आपण डायरेक्ट माझ्यावरती काही आरोप केले. साहेबांना मला हे सांगायचं आहे की सुनील शेळकेला उमेदवारी देणारे अजितदादा आहेत. सुनील शेळके निवडून येण्याकरता प्रचार करणारे आदरणीय साहेब आहेत. हे आजही सुनील शेळके विसरलेला नाही. श्रद्धेय साहेब आजही आहेत, उद्या देखील असणार आहेत. परंतु जो काही आरोप माझ्यावरती केलाय, ज्यांनी आपल्याला माहिती दिली त्यांनी एकतर ती पूर्णपणाने माहिती आपल्यासमोर द्यावी. जर चुकीचं असेल तर त्यांनी आपल्यासमोर माफी मागावी किंवा मी जाहीरपणानं मावळच्या आणि Maharashtra तल्या जनतेची माफी मागेन.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.